होय सर. चला.
नाना, विधानसभा निवडणुकीसंदर्भात महाविकास आघाडी लवकरच जागा वाटपाचा निर्णय घेणार असं बोललं जात आहे, काय?
आमचा प्रयत्न आहे की जुलैच्या पंधरवड्यापर्यंत, या जुलैच्या शेवटपर्यंत महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचा हा तिढा संपला पाहिजे. हा तिढा न राहता हा महाविकास आघाडी म्हणून जॉईंटली या Maharashtra च्या जनतेच्या रक्षणासाठी, विकासासाठी आणि ज्या पद्धतीनं राज्याची तिजोरी आत्ता बसलेले सत्तेतली जी लोकं आहेत ते ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या नावाने असेल, रस्ते विकासाच्या नावाने बँकेचं कर्ज मोठ्या प्रमाणात घेतलं जात असेल, पी डब्ल्यू डीच्या सगळ्या संपत्त्या बँकेला गहाण ठेवून ह्यासारख्या योजना आणून त्यांच्या मूठभर आमदारांना आणि त्यांच्या मूठभर मित्रांना फायदा कसा मिळेल अशा पद्धतीचा जो प्रयत्न जो चाललेला आहे, अशा अनेक योजनांच्या बद्दल मी सांगता येईल. आणि म्हणून राज्य या लुटारू आणि भ्रष्टाचारी जे सरकार आज Maharashtra तलं आहे त्याच्यापासून वाचवणं ही भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि त्यासाठी महाविकास आघाडी म्हणून आम्ही जॉईंटली या निवडणुकीला पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून जागा वाटपाचा हा जो विषय आहे जुलैच्या पंधरवड्यात किंवा जुलैच्या शेवटपर्यंत संपला पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नानाभाऊ, लोकसभेत ज्या पद्धतीने काँग्रेसला यश मिळालेलं आहे त्या पद्धतीने जर विधानसभा तुम्ही स्वबळावर लढले तर त्याचा अधिक फायदा होईल असं वाटत नाही?
बघा, जो मुद्दा महत्वाचा आहे हा आहे आम्हाला सत्ता मिळेल की नाही मिळेल की हा इश्यू नाही आहे. इश्यू आहे की केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार ज्या पद्धतीनं ज्या खालच्या लेवलवर जाऊन कोणाच्या परिवाराला तोडतील, कुठल्या पक्षाला तोडतील, परिवारामध्ये भांडण लावतील, हे चित्र आपण मागच्या काळात अनेक काळात पाहतो आहे आणि पाहतच आहोत. आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये एकजूटच हा सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यातला पर्याय असं आम्हाला वाटत आहे. आणि म्हणून आम्ही स्वबळावर लढायचं, भाजप सांगतं कोणी सांगतं तसं नाही, आम्हाला ते बोलायचं पण नाही आहे. पण आम्ही मागच्या वेळेसही राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये आम्ही सगळ्या ठिकाणी संघटना तयारी केलेली होती, त्याचा फायदा आमच्या मित्रपक्षालाही झाला, त्यांचा आम्हालाही झाला. आणि आताही आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आमचं संघटनात्मक काम सुरू झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे तयाऱ्या हा सगळा भाग असतोच, पण ज्यावेळेस या सगळ्या घडामोडी उभ्या होतात आणि एकत्रित लढायचं असतं तर आपल्या सहकाऱ्यांना त्याच्यामध्ये फायदा व्हावा ही अपेक्षा त्याच्यातली असते.
नाना, सुनेत्राताईंना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे, अजित पवार गटामध्ये जे आहे ते घराणेशाही सुरू झाली का अशी चर्चा होते.
भाजपच्या कोट्यातून देखील सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची जागा दिली जाऊ शकते अशी देखील चर्चा, त्यांनी मंत्रीपद घेतलं नाही केंद्रात.
बघा, आम्हाला त्या पवार परिवाराच्या ह्याच्यामध्ये आम्हाला बोलायचंच नाही, कारण की त्यांच्या ज्या पद्धतीनं केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारने त्या पवार परिवारामध्ये जे भांडणं लावलेली आहेत त्यामुळे त्याच्यात न बोललं तेवढंच बरं, म्हणून आम्ही त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया देत नाही.
हो, काल संजय राऊत जे म्हटले ते तुम्ही काँग्रेसकडनं बोललं जात नाही त्याच्यावर की शेफारले दोन चार जागा जास्त निवडून आला, हा शब्द प्रयोग एखाद्या राज्याच्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा विरोधात बोलणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला? म्हणजे काय?
त्यांनी आम्हाला नाही म्हटलेलं आहे, तर त्याचं त्यांची जनरल भाषा आहे आणि राऊत काही पण बोलू शकतात, त्याच्याबद्दल मला प्रतिक्रिया द्यायची गरज नाही. योग्य वेळ बोलू पण त्या विषयावर.
छगन भुजबळांना साईडलाईन केलं जात आहे का असं दिसून येत आहे, कारण की त्यांना अगोदर लोकसभेची तिकीट नाकारला, आता राज्यसभेला देखील सुनेत्रा पवार.
बघा, मी तुम्हाला एक सांगतो की भाजप जे निगडीत जे लोक आहेत तिथं ओबीसींची अवहेलना होणारच आहे. त्याच्यामध्ये छगन भुजबळ ओबीसी आहेत, पंकजा मुंडेचे काय हाल झालेत आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे भाजपच्या सानिध्यात जी लोक आली आणि जो ओबीसीचा चेहरा असेल त्याला टार्गेट केलं जातं, हे सातत्यानं आतापर्यंत Maharashtra तल्या सगळ्या याच्यामध्ये आपण पाहतोय. फक्त ओबीसी लोकांचा मतामध्ये वापर कसा करता येईल त्याच्यावर भाजप काम करते हेच होते. आणि भुजबळांना त्रास होतोय ते काही लपलं थोडी आहे, त्यांना अडीच वर्ष जेलमध्ये टाकलं होतं, त्याच भुजबळाला यांनी आता सोबत घेतलेलं आहे. त्यावेळेस भुजबळ डाकू होते, आता ते संन्यासी झाले. ही जी भाजपची जी गिरगुटसारखी जी पद्धत आहे ती त्याच्यातून स्पष्ट होते. भुजबळांना त्रास आहे, त्रास नाही असं मला काय म्हणता येईल, सगळ्यांना त्यांना पण विचारा, त्यांना पण त्रास आहे.
काल प्रतिभा धानोरकर यांनी वक्तव्य केलं की मला हरवण्याची सुपारी जी आहे ती जिल्हा जिल्हाध्यक्षांना देण्यात आली होती असं म्हटलं त्या, आणि आता माझ्या जिल्ह्यातल्या तिकिटा मी वाटणार, मी ठरवणार उमेदवार असंही बोलले.
जिल्हाध्यक्ष धोटे
त्यांनी काय म्हणालं मला माहिती नाही. आखरी पक्षाच्या तिकिटा किंवा खासदार वाटतं असं कोणी म्हणत असेल तर हे चुकीचं आहे. अनावधानाने बोलले असतील असं मला वाटतं. आखरी तिकिटा वाटायचा अधिकार हा सगळा हायकमांडचा असते. सी एस सीमध्ये सगळ्या तिकिटा वाटल्या जातात, शिफारसी असतात, आपलं मत मांडण्याचा सगळ्यांना अधिकार असतो काँग्रेस पक्षामध्ये आणि लोकशाही पद्धतीने ही सगळी प्रक्रिया होते. त्यामुळे शिफारस ते करू शकतात, पण आखरी निर्णय सी एस सीला घ्यायचा असतो, त्याच्यामध्ये पक्षाचे हायकमांड असतात.
शरद
आणि म्हणून काँग्रेस पक्षामध्ये जी लोकशाहीची सिस्टीम आहे काँग्रेस पक्षामध्ये लोकशाहीची सिस्टीम आहे, ते आपल्याला सगळ्यांना अवगत आहे.
महत्वाचं.
नुकसान होईल की फायदा होईल हा नंतरचा भाग असतो, पण लोकशाही पद्धतीनं पक्ष चालला पाहिजे आणि लोकशाहीची पायामुळे ही कायम मजबूत राहिली पाहिजे, हे काँग्रेसचं धोरण कायम राहिलेलं आहे. पण आपण आत्ता पाहिलं की नरेंद्र मोदींचं आत्ता जे खासदार ही कायम मजबूत राहिली पाहिजे, हे काँग्रेसचं धोरण कायम राहिलेलं आहे. पण आपण आत्ता पाहिलं की नरेंद्र मोदींचं आत्ता जे खासदार सगळे निवडून आले त्या खासदार निवडीमध्ये नेता निवडीचा प्रकारच झाला नाही. आपण खासदार निवडून देतो आणि खासदारातला सगळ्यांच्या एकमतानं मग नेता निवडला जातो आणि मग त्याला नेत्याला हे सगळे अधिकार दिले जातात. पण इथं डायरेक्टच एन डी एच्या सगळ्या लोकांना बोलावून त्यांनी नेता जाहीर केला आणि अशी प्रक्रिया झाली. त्यामुळे भाजपमध्ये हे चालतं, काँग्रेसमध्ये अशा पद्धतीची प्रक्रिया होत नाही.
तो बारामतीमध्ये लोकांनी सुप्रिया सुळेला निवडून नाही दिलं तर शरद पवारांची ही शेवटची निवडणूक होती म्हणून मत दिलं असं राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी.
मला मी तुम्हाला सांगितलं ना, आम्हाला त्या विषयावर चर्चाच करायची नाही, त्याच्यामुळे आम्हाला कुठली प्रतिक्रिया द्यायचं करा.
संजय राऊतांनी म्हटलं की चार महिन्यात अ, राज्यात अ, बदल होईल आणि कुठेतरी नेतृत्व जे आहे ते उद्धव ठाकरेच करतील, म्हणजे कुठेतरी मुख्यमंत्री पदाचा त्यांनी दावा केला.
त्याला वेळ सांगेल आखरी कोण नेतृत्व करेल, पण राज्यातलं सरकार आखण सत्तेतून काढणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि आम्ही मी मगाशी सांगितलं की Maharashtra तून आत्ताची असलेली सत्ता हे हाकलणं महत्त्वाचं काम आहे. आज शेतकरी रोज मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतायत. शेतकऱ्यांच्या नावाने योजना करून हजारो कोटी रुपये खाण्याचं काम हे सरकार करत आहे. मगाशी सांगितलं की विकासाच्या नावाने राज्यातल्या सगळ्या प्रॉपर्ट्या या बँकेमध्ये गहाण ठेवून बँकेतलं कर्ज घेतलं जाते आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लूटपाट केली जाते. त्यामध्ये हॅमसारखी योजना जे बँकेतलं कर्ज घेऊन आणि बँकेला गहाण काय काय ठेवलं तर बांधकाम विभागाच्या सगळ्या प्रॉपर्ट्या त्याच्यामध्ये गहाण ठेवल्या, त्याचं एक वेगळं महामंडळ बनवलं आणि मेट्रो मॅन ज्याला कुठल्या आधारावर दिलं मला माहिती नाही, खाली फिरतात मेट्रो, त्यांना त्या तिथं नेऊन त्या विभागामध्ये त्यांचा एम डी बनवला. आणि काय लूट चाललेली आहे त्याचा आम्ही विधानसभेत सगळे भूमिका मांडूच, कशी लूट चाललेली आहे, कसं राज्याच्या जनतेला कर्जामध्ये डुबवून भाजप आणि त्यांचे सहकारी कसं जनतेच्या पैशाची लूट करतात आहे, हे सगळं चित्र आम्ही आता येणाऱ्या अधिवेशन जवळच आलेलं आहे, सभागृहातच मांडू आणि सरकारला तिथं उत्तर मागू, कारण की असं ते उत्तर देत नाही आणि तिथं उत्तर आणू. डायरेक्ट डीबीटीच्या नावानं शेतकऱ्यांसाठी योजना तयार केल्या, मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा पॉवर वापरला विदाऊट टेंडर अवाच्या सव्वा भावामध्ये वस्तू घेतल्यात, ते सगळ्या माहितीच्या अधिकारामध्ये आमच्याजवळ आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न सरकारला उघडं करणं आणि सरकारने जनतेच्या पैशाची लूट कशी केली आणि शेतकऱ्यांना द्यायला पैसे यांच्याजवळ नाही, पण शेतकऱ्यांच्या नावाने योजना काढून त्याच्यामधला हजारो कोटीचा मलिदा खाणं, म्हणजे त्याच्या टाळूवरचं लोणी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या होतात आहेत त्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे लोक करतात आहेत. इतक्या खालच्या लेवलवर राज्यातलं सरकार आलेलं आहे. त्यामुळे हे आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. नेतृत्व कोण करेल नाही करेल ते वेळ सांगणार आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यावरती आज प्रतिक्रिया द्यायची नाही.
प्रीपेड मीटरचा मोठा विरोध होतोय, वीज मीटरचा जवळपास शंभर मीटर लागले आणि पंचवीस आंदोलनं झाली अशी परिस्थिती आहे.
स्मार्ट मीटर हे कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरण्यासाठी आणि सर्वसामान्य लोकांच्या हातावर कमवणारा खाणारा गरीब माणूस जो आहे त्याला अंधारात ठेवण्यासाठी योजना आहे. आम्ही याचा सातत्यानं विरोध करत आहोत, पण सरकारच्या हुकुमशाहीमुळे, केंद्रातलं सरकार तानाशाह आहे तसं राज्यातलं हुकुमशाहीचं सरकार आहे, हे पूर्ण ताकदीनं केंद्राच्या सरकारच्या आदेशानं, नरेंद्र मोदीच्या सरकारच्या आदेशानं हे स्मार्ट मीटर लावून राज्याच्या जनतेला अंधारात घालण्याचं पाप करताय, त्याला काँग्रेसही विरोध करताय. आमच्याही लोकांनी अनेक ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. नीट सारख्या परीक्षेमध्ये कसं तरुणांचं जीवन या लोकांनी बर्बाद केलं त्याचंही आता आंदोलन काँग्रेसच्या वतीनं सगळ्या Maharashtra त चालू आहे. आणि त्याच्यामुळे या हे जे हुकुमशाह आणि तानाशाह सरकार जे आहे या सरकारची आता सत्तेतून हकालपट्टी हाच एकमेव कार्यक्रम आमचा आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं कामाला लागलेलो
अनिल देशमुख आज म्हटले की महाविकास आघाडीत कुणीही मोठा भाऊ नाही, कुणीही छोटा भाऊ नाही, सगळे आम्ही समान.
आहोत. ते वेगळं काय बोललात, आम्ही पण तेच बोललो.
अनिल देशमुखांनी गंभीर आरोपही केला आहे की हिट अँड रन जे पुण्याचं प्रकरण झालं त्यामध्ये आता जे मृतक झाले आहेत त्यांच्या जे विसेरा आहे तो बदलवण्यात येणार आहे, त्याच्यात त्यांनाच दारू पिऊन असल्याचा खुलासा करतील अशा पद्धतीची दर्शनात आली आहे.
ते गृहमंत्री होते राज्याचे, त्यांना माहिती आहे की हे फडणवीस काय काय करू शकतात. नागपूरच्याही घटनेमध्ये, नागपूरलाही त्याच्या पहिले घटना झाली, नागपूरच्या घटनेमध्ये तेच केलं गेलं. त्यामुळे नागपूरच्या घटनेचा आधार घेऊन अनिल देशमुख बोलत असतील, बरोबर आहे, ते गृहमंत्री होते, त्यांच्या जो माहिती असेल.
त्यांना तुम्ही सत्तेत आल्यावर अग्निवीर योजना रद्द करू असं जाहीरनाम्यात बोलले होते. आता केंद्र सरकार त्यावर पुनर्विचार करणार असं बोललं जात आहे अग्निवीर योजनेसंदर्भात.
आहेच अग्निवीर योजना या देशासाठी घातक आहे आणि तरुण पोरांच्या आयुष्याशी खेळणार खेळणारी योजना आहे. चार वर्ष ट्रेनिंग द्यायचं आणि चार वर्षानंतर त्याला त्या सेवेतून मुक्त करायचं, त्याला पेन्शनही नाही आणि शहीदही नाही. आणि जे आता अग्निवीर म्हणून ट्रेनिंगमध्ये आहेत ते समजा शहीद झाले तर त्याला शहीदाचा दर्जा नाही. आखरी या देशाचा तरुण तरुणी या देशाच्या संरक्षणासाठी लढते, एक सन्मान देश या भारतमातेच्या वतीनं त्याला मिळाला पाहिजे. मी देशासाठी लढलो ही ख्याती त्याला मरणोत्तर तरी मिळाली पाहिजे, ही भावना असते. नाही तर तिथं सैन्यामध्ये जाऊन काय घटना होतात काय नाही आपण पाहतोच आहे. एकीकडे राज्य देशाचे प्रधानमंत्री सांगतात की एक कापला तर आम्ही शंभर आणू असं सांगणारे नरेंद्र मोदी, आताही आपण जसं आज शपथविधी त्यांच्या नरेंद्र मोदीच्या सरकारची झाली आणि दुसऱ्या दिवशीच काश्मीरच्या घाटीमध्ये आतंकवाद्यांनी हमला करून आमचे सैन्य शहीद केले. त्यामुळे हे सगळे बोलाचंच भात बोलाचीच कळी. मोदीजींनी ज्या पद्धतीनं जाहीरपणे सांगितलं की आमचं सरकार आलं तर अग्निवीर योजना आम्ही रद्द करू, कारण की या देशाच्या तरुणांचा विश्वासघात जो केला जातो आहे नरेंद्र मोदींच्या सरकारच्या वतीनं तो आम्ही थांबवू. आणि त्यामुळे आता त्यांना काही वाटत असेल केलं पाहिजे, अग्निवीर योजना रद्द झाली पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
ठीक आहे.
वो हिंदी में बताइए कि लोकसभा के जिस तरीके से रिजल्ट आए हैं उसके बाद महाविकास आघाड़ी में जल्दी सीटों का बंटवारा होगा, क्या मेरिट पे ये बंटवारा होगा?
बिल्कुल, आज भी हमारी मांग है कि जिस तरह से लोकसभा में हमने मेरिट के आधार पर मांग की थी वो सुनी नहीं गई. अगर सुनी जाती तो आ, आज जो रिजल्ट आया उससे भी अच्छा प्रदर्शन अपने को देखने मिलता. ये आज भी हमारा दावा है. इसलिए विधानसभा के चुनाव में भी मेरिट के आधार पर किसको ज्यादा किसको कम ये होना नहीं चाहिए. मेरिट के आधार पर अगर होता है तो मुझे मैं बताता हूँ, अभी से दावे से बोलता हूँ कि Maharashtra की सरकार सुपड़ा साफ हो जाएगी. ये स्थिति आज है. और इसलिए हम हमारे सहयोगी दलों से भी विनती करेंगे, जब हमारी मीटिंग होगी उसमें भी हम विनती करेंगे कि मेरिट के आधार पर ये डिसीजन आप लीजिए, ये कोटा किसका ज़्यादा है, कोटा ये किस, इस बारे में चर्चा ना हो, यही हमारी मांग रही.
स्मार्ट मीटर को लेकर कांग्रेस पार्टी के क्या आरोप है? आने वाले समय में विधानसभा चुनाव और अधिवेशन दोनों में इस तरह के मुद्दे को कांग्रेस पार्टी किस तरह से लेती है?
नरेंद्र मोदी के मित्रों को जनता को लूटने के लिए कोई योजना बनाई जाती है, उसमें का ये स्मार्ट मीटर योजना है. लेकिन जो हाथ पे कमाने वाला खाने वाला जो गरीब आदमी है, रिचार्ज उसने नहीं किया तो अंधेरे में ही उसको रहना पड़ेगा। और ये जनता को अंधेरे में रखने वाली योजना है, इस योजना का हम विरोध करते हैं। जनता को अंधेरे में रखने वाली सरकार को जनता ही अंधेरे में रखेगी, ऐसा समय उनके लिए लाए। तुरंत ये स्मार्ट मीटर की योजना सरकार ने बंद करना चाहिए, ये मांग कांग्रेस पार्टी की है।
एकनाथ शिंदे ने कहा है कि जो चार सौ पार का नारा था वो उल्टा पड़ गया।
उसके बारे में अभी चिंता ना करे एकनाथ शिंदे जी। अभी मूल प्रश्न है किसानों का है। जिस तरह से अकाल की परिस्थिति है, वो अकाल के परिस्थिति में अभी भी किसानों को मदद मिली नहीं। टैंकर माफिया Maharashtra में खड़े किए, लोगों को महीना महीना पीने का पानी नहीं मिल रहा है, लोग गंदा पानी पी के अपना जीवन जीने की कोशिश कर रहे हैं, उसको बीमारियां बढ़ती जा रही। सरकारी दवाखाने बंद पड़े हुए हैं, डॉक्टर्स नहीं, दवाई नहीं। ऐसे स्थिति में सत्ता की चिंता कम करो और जो सत्ता में आप बैठे हो तो जनता की चिंता ज़्यादा करो। इतना ही सलाह हम एकनाथ शिंदे जी को देंगे, क्योंकि जिस तरह से लूटपाट Maharashtra में तुम राज्य की तिजोरी कर की कर रहे हो, किसानों के नाम से योजना बनाकर किसानों को फायदा न देते हुए अपने कॉन्ट्रैक्टर जो नेता लोग हैं उनको फायदा दिलाने का काम आप कर रहे हो, ये काम बंद कर दीजिए। विकास के नाम से एम जैसी योजना रास्ते के लिए आपने बनाई, बैंक से कर्जा लेकर योजना पच्चीस हजार करोड़ का कर्जा उन लोगों ने लिया है और उसके एवज में उनने बी एंड सी जो पी डब्ल्यू डी का जितना भी असेट था वो सब गिरवी रखने का काम किया है। उसके एक अलग आ, आ, उनने महामंडल बनाया है। तो ये जो लूटपाट का धंधा जो चल रहा है ये तुरंत बंद करें। आने वाले विधानसभा के अधिवेशन में हम ये मुद्दा उठाएंगे, सरकार को हाउस में जवाब देने को लगाएंगे। सरकार ने भागना नहीं चाहिए, वस्तुस्थिति जनता के सामने लाना चाहिए, ये मांग हमारी रहेंगी। किसान का इशू हो या डेवलपमेंट के नाम से ये लोग जो जितना भी अपनी बोमा कर रहे हैं, जो अपनी पीठ अपने हाथ से तोड़ रहे हैं, ऐसे सरकार को हम जनता के सामने इनका सही दर्शन कराने का काम हम लोग करेंगे। और इसलिए एकनाथ जी, तुम ये चर्चा ना करो चार सौ पार वाली, और वो बंद हो गई, अब जनता के बारे में चिंता करो, ये हमारा उनको प्रश्न है।
नानाभाऊ, दोनशे महाविकास आघाडीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा वाटपाचा फॉर्म्युला काय आहे? कारण राष्ट्रवादीकडून ऐंशी जागांची मागणी करण्यात आली.
महायुतीमध्ये
महाविकास आघाडीत.
महाविकास आघाडी.
आमच्याकडे अजून कुठला
मोहन भागवतांनी नरेंद्र मोदींची कान टोचली, तुम्हाला काही वाटतं का त्यांच्या वर्तणुकीमध्ये बदल होतील?
त्यांना गरज नाही या संघाची. संघ त्यांना काय सल्ला देतो मला कळतच नाही. त्यांना गरज नाही, त्यांना हे फुकटाची सल्ला देत असेल तर संघानेच आपली व्यवस्था सुधरवली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. काय त्याला, कारण की देशाचे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी सांगितले आम्हाला गरजच नाही यांची, मग कशाचा सल्ला देतात?
तो महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ कोण आहे हे एकदा स्पष्ट केलं तर बरं.
आम्ही कुठं म्हटले मोठा भाऊ लहान भाऊ, आम्ही महाविकास आघाडीच म्हणतोय. तुम्ही मीडियाच्या माध्यमातून मांडताय की आता आम्ही तेरा जागा चौदा जागा आमच्याजवळ आहेत म्हणून आम्ही मोठा भाऊ झालो. आम्ही कधीच बोललो नाही की आम्ही मोठा भाऊ आहे म्हणून. आम्ही सगळेजण महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढतो आहे आणि लढत राहू असंच आमची भूमिका आहे.
पण कुठेतरी संजय राऊत वारंवार काहीतरी वक्तव्य करतात आणि महाविकास आघाडीला अडचणी आणण्याचा प्रयत्न करतात.
त्याच्याबद्दल मला काही बोलायचं काही कारण नाही.
Thank you.